पारोळा येथील आज दिनांक पंधरा रोजी तहसील कार्यालयात डॉक्टर उल्हास देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांना रेशन कार्ड मिळालं नाही त्यांना रेशन कार्ड मिळाले. महिलांना बचत गटाला मोठ्या प्रमाणात निधी मिळाली. पाच लाखाच्या विमा कार्ड देऊन सन्मानित करण्यात आले. अनेकांना व्यवहार करण्यासाठी लागणारे दाखले देखील यावेळेस तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, पोलीस निरीक्षक सचिन सानप, मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण, तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी, पोलीस उपनिरीक्षकांसह पत्रकार यांच्या समक्ष अनेक वर्षांमध्ये जो कार्यक्रम पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण झाल्यानंतर होत नाही तो पहिल्यांदा पारोळा येथील तहसील कार्यालयात झाला. त्यामध्ये पोलीस पाटील, महिला यांना देखील सन्मानित करण्यात आले. महसूल विभाग, पुरवठा विभाग असे अनेक समस्या आमदार अमोल पाटील यांनी दिलेले वचन ते आज सर्वसामान्य जनतेला मिळाले. तसेच तहसीलदार यांनी आमदार अमोल पाटील यांचे देखील योगदान असल्याचे व त्यांना आज एरंडोल येथील कार्यक्रमात उपस्थिती असल्यामुळे आज ते येऊ शकत नाही, त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसेच पहिल्यांदा तहसील कार्यालयात अनेकांच्या अडीअडचणी होत्या त्या सोडवण्यात आल्या. ज्यांना रेशन कार्ड न होत ना रेशन कार्ड काढणं होतं काढणं काढायचं होतं त्यांना यावेळेस रेशन कार्ड देखील देण्यात आले. यावेळेस पोलीस, पत्रकार, राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी, पोलीस पाटील, लाभार्थी उपस्थित ओ लाभार्थी उपस्थित होते. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.